काय विषय, किती महिने झाले, किती चालू आहे, बघता बघता वर्ष गेलं. हे. विजयदशमी, घटस्थापना, आईला भविष्य काय आहे का नाही भविष्य माझं त्याच्यात कुठं नाही झालं बघ फोन.
हॅलो.
हॅलो.
दादर म्हणलं ती हप्त्याचं काय केलं आज?
अहो जरा आजारी होतो साहेब, जरा थांबता का, जरा दवाखान्यात आहे मी.
3 महिने झालं तुम्ही तेच सांगता तर हप्त्याचं थांबतं का?
अहो आम्हाला काय ही वाटतंय वैराव, तुम्ही समजून घेत जा माणसांना, जरा लय दुखत आहे. अयो कणकणी आली अयो.
अहो मागल्या महिन्यात तुम्ही म्हणला कोणतरी एक्सपायर झालं तुमचं, त्यामुळे म्हणलं जाऊ द्या बुवा.
हा त्यावेळेस झालतं, पण आता ती जरा लईच कणकणी आली, हुंदडा बसलाय जरा. दवाखान्यात आहे मी, तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का? दवाखान्यात आहे म्हणा.
नाही, व्हिडिओ कॉल ना करू आता, तुम्ही सांगतात म्हणजे काय आता.
हा जरा दवाखान्यात आहे. काय करा तुम्हाला मी झालं की पाठवतो. हा
चालतंय, पाठवा मग, तुमची वाट बघतो, कारण आज हप्ता आहे तुमचा.
किती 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 हप्ता आहे आपला?
तुमचा काहीतरी 350 हप्ता,
काय काय?
3,500 हप्ता आहे तुमचा.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे, हप्ता पाठवू द्या.
ठेवतो ठेवतो हो. आता गेलो करू नये. ए
हम्म.
कुठे इकडे
काय झालंय?
फोन आलता, बस बस.
कुणाचा?
कोणाचा येणार आहे? आज तारीख किती? हप्त्यावाल्याचा फोन आलता, 3 महिने झाले फोन करत आहे ती.
मग मी काय करू?
मामाला म्हण की हप्त्याचा द्या म्हणा एवढा हप्ता.
आतापर्यंत गाडी घेतल्यापासून त्यांनीच हप्ते.
तोंड नको वाढू, आवाज नाही वाढवायचा अजिबात.
मी मागणार नाही.
काय काय तुला नांदायची का नाही?
ती कामाला जाय.
मग माझं टेन्शन आलंय माझ्या डोक्यात. तू हे नको करू. हप्ता मामाला आत्ता फोन करायचा आणि हप्ता घ्यायचा, मला माहित नाही बाकी काय.
घेत नाही मी.
घेत नाही म्हणजे का नांदायची का तुला? उगं माझ्या डोकं नको, प्रेमाने बोलतोय ना तर नीट तिकडे नको बघू. मी काय म्हणतो,
मी मागणार नाही हप्ता, मी मागणार नाही.
ती फोन कर ना पटकीने, हप्ता मला माहित नाही, या हप्ता थकलाय गाडीचा. ती साहेब लोक आले ना तर घेऊन जात त्यांची गाडी म्हणे, कळतं का तुला?
मी काय करू मग?
ती बरी टपकून येऊन बसली त्याच्यावर, आता म्हणती मला काय करायचं जाऊन दे.
माझ्या घरच्यांनी हप्ते भरल्यात, 3-4 हप्ते भरल्यात.
मग काय? हा
आता मी मागणार नाही, लाज वाटते मला पण त्यांना मागायला.
माझं नाव सांगून माग मला नाही लाज.
मागा की मग तुम्ही.
मला देत नाही तर तू माग पटकी नाही. ते साहेब लोक आले ना त्यांना खोटं सांगितलं मी इथं दवाखान्यात आहे म्हणून. बघ माणसांना नको, आधीच मला खोटं बोलायची सवय नाही.
मी काय सांग म्हणले का खोटं?
हा मग ती काय जाऊ द्यायची गाडी मग.
अरे काय बोल गाडा गाडा पटकीने फोन लाव, धर लाव फोन, धरी फोन लाव आणि पटकीने ती पैसे बोलून घे ती साहेब.
नाही
साहेब
नाही लावत मी. ती गाडी तुमची नेऊ द्या, नाहीतर तिकडे ते काय करायचंय ते गाडीचं करू द्या. मी हप्ता मागणार नाही. प्रत्येक वेळेस त्यांनी हप्ता भराय काय ठेंगा भरलाय, उचललाय काय त्यांनी?
अरे कुठं चालली ते हप्ता? अरे पण ते गाडीला काय लईतला का आगाऊ बायको यायला काय हायचा कुठं ना काय करावं.
पेटवा.
हप्ता आलाय, फोन करतोय साहेब. काहीतरी जुगाड करावं लागन, काहीतरी नियोजन करावं लागन, गावातून चक्कर हाणावं लागेल. अयो गाडी जाईन. हो हो थांबा की, थांबा की, कुठं चालला तर?
तिकडे राखा, चाललोय तिकडे काम आहे.
काय गाठ नाही भेट नाही, कुठे आहे तुम्ही? काय विषय काय नाही?
मग मी तिकडे राहतोय दुबईला.
लय कडक कपडे बिपडे खतरनाक दिसताय आज हा?
काय झालं?
खतरनाक दिसताय म्हणलं.
जा तुझ्या कुठं नादी लागतो.
अहो जरा खतरनाक दिसताय म्हणलं.
मग काय करू, लग्न करू का मग तुझ्या संग?
लग्न झालंय माझं, माझं एकच काम होतं तुमच्याकडे, जरा जरा आपली गरज करायची होती जरा.
हां काय हात नको लावला का सारखं सारखं गरजेचं काय बोल पाटकुनी.
जरा पाहिजे होतं, द्या की जरा असलं तर.
काय तुमच्या नादी लागून मग माझ्यावर बेकारी व्हायची बारी आली.
काय झालं, आम्ही काय केलं असं झालं बाबा तुमचं आता, हे असं झालं आता.
मागच्या दी आणि आता मग दुसरे घेऊन
मग देतो मी, कुठं पळून चाललोय का मरून चाललोय तेव्हा?
असंच ऐकून ऐकून मला पळून जायची बारी आली. अरे येडा बिडा काय रे तू?
अहो जा तुम्ही प्रॉब्लेम समजून घ्या ना जरा. ती कधी बी येईन साहेब लोक घरी, ती हप्ता.
मी तुमच्यामुळे प्रॉब्लेम मध्ये आला. ती माझी बायको देईल मला हाकून तुमच्यामुळं.
अहो ऐका तर खरं मी काय म्हणतोय.
जा का
हो अहो, सावकार काय राव तुम्ही पण, सावकार म्हणतोय तुम्हाला मी.
मग संध्याकाळी संध्याकाळी गाडी घे माझी.
संध्याकाळी नको मला, आता पाहिजेत.
तू कदम दाटे करून घेतो.
दमदाटे नाही पण द्या की.
संध्याकाळी देईन म्हणलं ना तुला, संध्याकाळी गाडी घे.
संध्याकाळी गाडी गेलो काय करू म्हणून मी, पण सगळं भरावं लागते मग पैसे कुठून आणू मग मी? अहो ते संध्याकाळी येते म्हणे हप्ता घेऊन काय करता संध्याकाळी?
आता मी का तुमच्यासाठी डाक टाकू का? मला बघावं लागत आणि तुमच्या सारख्याला दिलेले गोळा करावं लागते. काय कशी संध्याकाळी डायरेक्ट 7-8 वाजता ये, तर मी चाललोय बाहेर.
कुठं कुठं किती किती टायमात भेटते बरं सांगा बरं. हो 7-8 वाजता वाले आमचे ते साहेब आला ना तर ती गाडी घेऊन जाईन.
बघ बाई काय ते मला नको सांग.
हो हो सगळेच कशी भेटतात राव मला असले. हो ऐका की तुम्ही.
झाला का मर तिकडं
लय अवघड आहे भावांचं काय बाबा.
दिलं तर गोड.
काय गप्पा तुमच्या, आम्ही लय काम केलं तुमची.
जाऊ ना जाऊ ना.
ए यार, धर धर धर, घे पटक्या सडक घे, धर चल धर. ए धर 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 रे, चल चल, थांब थांब.
ए, थांब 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 थांब. ए थांब थांब, उतरा उतरा उतरा.
अयो अयो
ए, उठ
ए उठ.
अयो
उठ, कुठं चालला तू?
ए थांब थांब.
जावे थांब, कुठं चालला होता?
अयो अयो पाणी.
कुठं चालला?
हो, ही काय पैसे मागायची पद्धत आहे बाई?
अरे मग तू आज सापडला 3 महिन्यात ना. हा, तुझा एक महिन्याला आज मरतो, एक महिन्याला आजी मरती, तू काय मरा ना?
मग ही काय ही पैसे ही पैसे घ्यायची पद्धत आहे बाई?
आणि मग चल, म्हणजे तू आम्हाला शिकतो काय पद्धत? चल
ही मी बँकेत कंप्लीट करत असतो तुमची.
चल गाडी बस चल.
बस बस गाडी बस, गाडी बस.
हो ए यार थांब थांब.
ए अरे पळून कुठं चालला?
अयो
काय तुझं रोज का?
गाडी बस ना.
थांब इथं. काय लावलंय तू तुझा हप्ता काय लावलाय का तू?
ओ ऐक,
अरे 3 महिने झालं, 3 महिने झालं ऐकून घेतो तुझं.
अहो साहेब बरोबर आहे. हो लय दुखत आहे माझं म्हणा, बायको दुखत आहे माझ्या म्हणा.
काय बाय दुखतंय राव, काय कारण सांगता राव? 3 महिने झालं आजच मिळाला आणि धाडच किडली. काय राव तुमचं?
ही कारण सांगावं तो दाढ किडली
आम्ही
अहो खरं म्हणा तुम्ही बघा राव माझं,
काय का?
माणूस नात्याने तुमच्यासाठी इतके दिवस थांबलोत राव. डॉक्टर साहेब
तुम्ही असं धरू शकत नाही तर तुम्ही तुमच्या बँकेचा नियम काय म्हणतो तुम्हाला
अरे ते नको शिकू, बँकेच नेम नाही शिकू, आम्ही काय येडे नाही तिथं आलोत म्हणून.
मी कंप्लेंट करू शकतो तुमच्यावर.
आजच्या आज पैसे दे, आता नको सांगू तुला. जागा धरलाय ना 3 महिने झालं, आजच्या आज पैसे टाक चल.
माझ्या बायको दुखत आहे म्हणा, तुम्हाला काय सांगू, घरची परिस्थिती सगळ्याची असते तुम्हाला माहित नाही बाई.
3 महिने लावला का तू? काय लावलं ही?
अहो दुखत आहे म्हणा, माझं दुखत आहे, बायको दुखत आहे म्हणा, तुम्हाला खरं सांगतो म्हणा.
काय नाही काय नाही, तू तसलं नको सांगू. चल तुझ्या बायकोड चल, चल बाजूला.
ऐका चला चला
थांब, याला धरतो.
बस गाडी चल,
बस गाडी. चला अक्षय सर, नीट बस
मध्ये बस त्याला
मी चलत येतो.
ना. चला अक्षय सर चला.
घालीन पाय घालीन चाकात.
पायवर घे चल, पायवर घे, नाटक करू नको.
पाय वर घे त्याचा, पाय वर घे, पाय वर घे त्याचा.
हो
कानात नको लाग बडबड करू, मोकार मार खाशील तू.
पायवर घे ना तू.
हो साहेब, हो
फरकावतोय नाटकच काय लावलं तू?
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, हो हो
काय दुखतंय साहेब? साहेब काय नाही आता, आता डायरेक्ट गाडीच.
उतर खाली उतर.
हो अयो
बोलव बोलव त्यांना, बोलव.
बसा साहेब बसा
नाही नाही बोलव तू, आमचं काम आहे, लवकर बोलव आता.
बसायचं नाही, बोलव चल.
बसा की.
बोलव बोलव, बसाय नाही आलतो आम्ही.
बोलो बोलो,
नाही एक काम कर, गाडीची चावी दे.
नाही चावी नाही गाडीला, गाडीत चावी बंद पडली, गाडीला चावी नाही.
बोलव त्यांना, बोलव बोलव त्यांना.
हा
ए तर तू गाडीची चावी बघ का.
अय
चावी दे.
अय इकडे.
काय झालंय?
काय दुखत आहे का तुमचं?
नाही.
हे तू काय म्हणतो दुखत आहे?
खाली बस, खाली बस. काय झालंय म्हणजे? दुखत आहे ना तुझं?
नाही,
दुखत आहे तुझं?
उगाचच दुखत आहे दुखत आहे, दुखत नाही तर उगाचच.
झालं का?
हे कोण आहे ते? सर्व आहेत काय?
सर्वेवाले नाही तर हप्तेवाले. दुखत आहे तुझं?
मग तुम्ही त्यांना खोटं बोलाव काय?
अरे Karan dadar, हप्ता भरून टाका तेवढा. मोकार काय तुम्ही वाईट वक्त बोलून घेता.
दुखत आहे साहेब.
एक काम करा, गाडीची चावी द्या तुम्ही, ना पुढचं सांगू नाही पैसे टाका. चला लगेच. लय झालं आता, टाका पैसे पटक्यास.
द्या. दी दी, आता काय करावं?
आता वाढव झाला, ऐकून घेतो ना. तुम्ही म्हणलात ना चला बायकोकड, आता आलोत ना तिथपर्वी, पैसे टाका चला. एक गाडी
हा.
चावी द्या, चावी द्या.
चावी टाक पटक्यास, चल.
हात नाही लावायचा गाडीला.
हात नाही.
सांग की.
थांबा की जरा दादा, तुम्ही पण का असं करायला लागलात? थांबा 2 मिनिटं.
अहो ताई, 3 महिने झालं ह्यांना म्हणतो, ह्यांचं कारण तुम्हाला माहिती आहे का? आजच वारलाय आणि धाडच किडली आणि काय राव ताई,
पण एवढा एकच हप्ताही झालाय ना हो, तुम्ही पण का बरं एवढ्या एका हप्त्याला 2च दिवस लेट झालाय?
तुमचे 3-4 हप्ते थकलेले इथं, आता इतक्या वेळ ऐकून घ्यायचं का?
अहो साहेब, 4 हप्ते कसं काय हो?
4 हप्ते थकलात म्हणा, आता आम्ही काय येडेत का पण इतके वेळ लांब आलो आम्ही.
आणि तुम्ही आतापर्यंत माझ्या बापाकडे घेतलेले पैसे काय केले हो?
ती तुमच्या सिस्टीमचा घोटाळा असेल, मी तर भरलेत हप्ता.
मग ती नाही म्हणा येडे येते काय ती?
सिस्टीमचा घोटाळा.
मी मागल्या हप्त्यात दिलाय का ना हप्ता हॉटेलवर?
हॉटेलवर आम्ही नव्हतो, तो पार्टी केली असन.
काय माणूस आहे रे देवा.
ते सगळे मिळून किती रक्कम आहे सांगा.
सगळे मिळून रक्कम आहे 3 त्रिक 9 आणि ती म्हणजे 500 500 10,500 होते आणि बाउन्स झालेले 500 500 म्हणजे ते 1,500.
म्हणजे माझ्या बापाकडे एक पण हप्ता आलेला इथं तुम्ही दिलाच नाही वाटतं. केलं काय मग त्या हप्त्याचं, पैशाचं त्या?
अहो तुम्ही चेक करा की सर एकदा, मी भरले हप्ता.
चेक करा म्हणजे काय राव, आम्ही ऑनलाईन काम करतो म्हणजे काय इडीत का काय आम्ही इथं?
ते खोटं बोलतात काय मग?
करून टाका तेवढं पटक्यास ना, चावी द्या म्हणजे आम्हाला उरकू द्या, आमचं पुढलं लय काम आहे आम्हाला.
कर की फोन कर की इसल्याला कर की.
द्या मोबाईल. करकी करकी करकी, आता काय करू मग? दुसरा पर्याय बघू मोबाईल.
ऐक ऐक ना, 500 जास्त सांग.
तेच सांगते आता, दुसरं काय काम आहे मला?
10,500 11,000 सांग, 11,000.
हॅलो, यार दादा ऐक की, अरे मला थोडे पैसे पाहिजे होते रे. अरे जरा तब्येत डाऊन आहे रे माझी. पाठवतो का? बर बर, मी स्कॅनर तुला स्कॅनर पाठवते हा. त्याच्यावर पाठव. बर बर, पाठव एक 11-12 हजार. बर बर, पाठवते, थांब 5-10 मिनटं, लगेच पाठवते.
माझ्या नको म्हणा, कट होऊन जातात माझ्या.
हम्म. नाही नाही, ह्याच्यावर नको पाठवू, दुसरा स्कॅनर पाठवते की तुला. बर बर.
तुमचं स्कॅनर टाकावं ह्याच्यात.
स्कॅनर द्या, स्कॅनर द्या.
ओके, लावतोय भावाला फोन आणि घे मागून पाठवा. होय, किती गावाचे हप्ता गोळा?
ते पुढच्या साईडला आपलं सर ते बाउन्सरचा चार्ज आहे त्या.
हॅलो, हा पाठवले दादा तुला बघ, स्कॅनर पाठवलाय बघ, सोड.
जाऊ तिथे बी जाऊ, बघू तिथे.
हा सोड. ओ आले का बघा बरं. हा थांब, बघायला लागलं, थांब.
हो आले आले
हा आलेत आलेत.
किती आले?
आले सर, फक्त 12,000 आले तर 13
12,000 म्हणजे काय? आणि वरच्या ह्याला काय करायचं आता आम्ही? वरच्या 1000 रुपयाला
हजार
आता काय पाया पडू का तुमच्या?
अय
पायाचा नाही विषय
एक एक ही देणार नाही का तुम्ही एवढं?
कसं नको सांगू, पाया बिया पडून नको सांगू. 1000 रुपये दे आम्हाला. काय बुरदुल लावतो काय ते हजाराला?
काय हो? अहो तुमचं नेहमीच गाडी कुठं घेऊन जाणार आहे का हप्ता कुठे घेऊन जाणार आहे तुमचं?
बरं एक काम कर,
ते
देतो ना.
तो हप्ता दिला ना रडून पडून येत का, एक
नाही सर.
हा
काम कर, ही 1000 आणि पुढले काय होते ना तेवढं देऊन टाक पुढल्या हप्त्याला.
हा हा.
आणि काही तर यायला नको लावा परत सांगितलं म्हणशील. कसं असतं, कोणत्या गोष्टी शिस्तीत असतं. ठीक, चला सर.
चला
हो साहेब ऐका, ही तुमची मी आता ना गंमत करतो. आपल्याकडे पैसा काय कमी नाही, पण ही तुमची मी गंमत करत होतो माहिती आहे का?
पैसेच नको सांगू आम्हाला तू. हे आता बघितलं आम्ही तुझं काय चाललंय ते. पुढल्या वर्षी हप्ता नको देऊ मग सांगू तुला.
गंमत काय आता पुढच्या बारने सांगतो.
हा जा
पैसे नाही दिले
गावतावानी पैसा आहे,
गावतावानी.
लय पैसा आहे आपल्याकडे साहेब.
लय पैसा आहे, भरायचे ना मग हप्ते आतापर्यंत. कशाला त्यांच्याकडनं मागून घ्यायचे? आणि त्यांनी दिलेले पैशाचं तुम्ही आतापर्यंत केलं काय? आ कुठे खर्च झाले?
खर्च झाले. तुला सांगू का, ते प्रदीप आहे ना, त्या प्रदीपने आणले आपल्या जमिनीसाठी एक गिराईक, त्याला आपण पार्टी दिली, तिथं तिथं खर्च झाले, नाही तर हप्ता दिला असता.
हा हा बाई, म्हणजे आता हे हप्ते फिटूस माझ्या घरच्यांच्याच ह्याच्यावर टाकणार आहे का ही गाडी त्यांच्याकडं?
मग त्याला काय होतं, जावायला दिले म्हणजे काय?
त्याला काय होतंय म्हणजे? जावा इकडं पार्ट्या कराव, दारू प्याव, सगळं त्यांनीच पुरवाव. हात पाय एवढे धडधाकट आहे ते करायचं काम ना, निदान पार्ट्या पुरती तर.
मग आता लय नको बोलू, माणसांपाशी मला तोंडावर पाडलं असतं.
मग काय करायचं होतं?
मी म्हणलं दुखत आहे दुखत आहे, नाही दुखत नाही दुखत.
मग खोटं बोलू काय मी बी त्यांना तुमच्या वाणी? परत पुढच्या महिन्यात यायचंय त्यांना दारात.
बरं जास्त बोलू नको, काय कर जेवाय वाढ.
हा जेवाय वाढ, उठून सुटून तेवढंच येतंय, जेवाय वाढ जेवाय वाढ.
राग राग चाललाय नुसतं.
मग काय करू, पाय पडू का?
झालंय ना आता हप्ता नुसता आता.